प्रवीण आहे. 9 तारखेला जी काही घटना घडली, वास्तविक अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये एखादी घटना घडून गेली, पण मला त्या दिवसापासून आम्ही हे सगळेजण प्रयत्न करतोय. एखादी चुकीची घटना घडवायला फार वेळ लागत नाही, पण झालेली घटना शांत करून पुढे जायला खूप खूप मोठी ताकद, मन, संयम आणि विचार असावा लागतो. प्रतिक्रिया, ॲक्शन, रिॲक्शन येत राहतात, पण येणाऱ्या ॲक्शनवरती त्यातली चांगली ॲक्शन कुठली आहे हे आपण सर्वांनी मिळून ठरवायचं असतं. बाहेरलं पाहायचं नसतं, लॉंग टर्म 50-100 वर्षाचं पुढचं भविष्य पाहायचं असतं. म्हणून आम्ही सगळ्यांनीच गेली 4-5 दिवस कंटिन्युअस याच्यावर प्रयत्न करतोय. सगळ्या विभागांना एकत्रित घेत आहे. डिपार्टमेंटनी, police department, right from SP sir, additional SP sir, DYSP sir, PI साहेब, आमचे सगळे कलेक्टर सर, SDO sir, मी स्वतः, आणि प्रत्येक घटकाशी इंडिव्हिज्युअल संपर्क इतका सामूहिक तर जरूर केला, पण इंडिव्हिज्युअल पण केला आणि सगळ्यांच्या भावना समजून घेतल्या आणि चांगलं काय याच्यावरच आम्ही भर दिली. घटना घडल्या, शंका तर कोणी उपस्थित करेल, प्रतिक्रिया तर आम्ही कोणी पण देईल, डिस्टर्ब तर कोणी पण करेल, पण मोठा विचार हा असतो की सगळ्यांनी मिळून त्याचा लॉजिकल एंड आणि पुढचे 100 वर्ष भविष्य आपण बघितलं पाहिजे. आपल्या इंदापूरवरती, आपल्या इथे आपल्या सगळ्यांचा इतिहास आहे, अशी घटना कधी होत नाही. सर्व समाज एकत्रितरित्या आतापर्यंत येत गेले आणि पुढेही राहिलं पाहिजे. आणि एखाद्या चुकीच्या गोष्टी झाल्या आणि मग कंट्रोल नॉन कंट्रोल हा विषय असतो, त्यातून काही वेगळ्या गोष्टी घडतील. अख्ख्या महाराष्ट्रभर चुकीच्या गोष्टीसाठी आपला तालुका बदनाम होता कामा नये, कोणताही समाज होता कामा नये, म्हणून आपण सगळेजण बसलो. त्याच्यात सर्व घटकांनी, योगेशजी केदारजी असतील, किसवे असतील, शशिकांत तरंगे असतील, प्रवीण असेल, बाकी यादव वकील साहेब असतील, नंतर ओबीसीचे सगळे घटक आणि प्रत्येक कर्मचारी, याच्या बॅकला असणारे काही मंडळी, फ्रंटला असणारे मंडळी, सगळ्यांशी आम्ही सादर पादर चर्चा केली. पहिली ओबीसीची बैठक घेतली, मराठा समाजाची घेतली, परत मराठाच्या समाजाची घेतली, परत ओबीसीची घेतली, परत दोघांना एकत्रित बसवलं. आणि मी तर एवढंच सांगितलं, आम्ही सगळ्यांनी प्रशासनाने आता पुढे शंका राहणार नाही, जे शंका असतील ते समोरासमोर होऊ द्या, मनामध्ये ठेवून पांघरून नुसतं तात्पुरतं नको, हे लॉंग टर्म टिकलं पाहिजे. त्या अनुषंगाने पण डिस्कशन झालं आणि शंका कुशंका गैरसमज आपल्या बांधाला बांध आहे आणि आपल्या घटनेमुळे बाहेर वेगळा मेसेज जाऊ नये हे सगळ्यांनीच मान्य केलं. मला तरी मी खूप आशावादी राहिलो आणि सगळ्यांनीच त्याला सपोर्ट केला.
आणि एक भूमिका नक्की या सगळे डिसिजन घेण्यात करण्यात सगळे यंग जनरेशन दिसली. मला तर भविष्य इंदापूरचं आणखी चांगला वाटलं. तर समंजसाची भूमिका घेण्याची ताकद ही ठराविक मंडळीमध्येच असते. ॲग्रेसिव्ह तर कोणी पण घेईल. म्हणून सगळ्यांचाच मी खूप मनापासून आभार मानतो. आणि हा बी डिसिजन काही XYZला पटेल नाही पटेल, प्रतिक्रिया येण्याची शक्यता आहे, पण त्या घटकांनी त्यांना सांभाळावं, या घटकांनी यांना सांभाळावं, दोघांनी मिळून विषय संपवावा, आमच्याकडे आणावा, तिघांनी मिळून हा विषय थांबवला पाहिजे, अशी भूमिका आम्ही सर्वांनी घेतली. आणि खरोखर मनापासून सर्व पत्रकार मंडळी आपण इथे आहात, हा मेसेज महाराष्ट्रभर गेला पाहिजे. एक चांगला मेसेज आहे. दोन समाज घटकातला कॉम्प्रोमाइज आणि समय सूचकता, संवेदनशीलता, चांगला घटना घडण्यासाठी केलेला प्रयत्न अख्ख्या महाराष्ट्राला सुद्धा एक चांगली दिशा देऊ शकतो असं माझं मत आहे. म्हणून आपणा सर्वांचं.